नमस्कार मंडळी, मी अनंत मुंडे कव्हरेज डॉट कॉमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण सध्या उभा उभा आहोत बीडच्या शहर पोलीस स्टेशनजवळ. याच ठिकाणाहून सकाळी वाल्मिक कराडांना जे आहे ते त्यांची वैद्यकीय तपासणी करून जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांना VCद्वारे हजर करण्यात आलं होतं. त्यांना जी पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती 14 दिवसाची, ती आज 22 डिसेंबरला संपत होती. यानंतर त्यांना VCद्वारे जे आहे ते न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना जे आहे ते परत 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. त्यांना VCद्वारे न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना जे आहे ते 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. यापुढचा मुद्दा म्हणजे आता त्यांना नेमकं कुठल्या कारागृहात ठेवलं जातं आहे, बीडच्या कारागृहात ठेवलं जातं आहे का कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करता त्यांना दुसऱ्या कारागृहात ठेवलं जातं आहे, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि कालच एक CCTV footage समोर आल्यामुळे वाल्मिक कराडांच्या अडचणीत वाढ होती का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी सर्व लाईव्ह अपडेट मी तुम्हाला Coverage.comच्या माध्यमातून देतोय. तुर्तास या ठिकाणी मी थांबतोय. लाईव्ह अपडेटसाठी पाहत राहा Coverage.com.